करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरायाची शान, भल्या भल्यांची झुकते मान, भल्या भल्यांची झुकते मान. सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारी पूज्य गुरुजन वर्ग आणि चांदण्याप्रमाणे चमकणारे माझे बालमित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. मित्रांनो, आज 14 एप्रिल, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. आपण सर्वांना भीम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई असे होते. आंबेडकरांना वाचनाचा छंद लागला तो त्यांच्या वडिलांपासून. वाचनाच्या छंदामुळे भारताचे संविधान निर्मितीचे मूळ कारण ठरले. आंबेडकरांना अभ्यासाच्या आवडीमुळे अनेक पदव्या संपादन केल्या. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा कानमंत्र सर्वसामान्यांना दिला. गुलामांना गुलामांची जाणीव करून दिल्याशिवाय तो पेटून उठणार नाही. 100 वर्ष शेळी म्हणून जगण्यापेक्षा एक दिवस वाघ म्हणून जगा. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा तो जास्त दोषी आहे. असे अनेक विचार आम्हाला दिले, पण आम्ही मात्र शिकायला तयार नाही. शिकलो तरी संघटित होत नाही, संघटित झालो तरी संघर्ष करायला घाबरतो. आंबेडकर 18-18 तास अभ्यास करायचे, पण आम्ही मात्र 4 तास सुद्धा अभ्यास करू शकत नाही. पण मग क्रांती कशी होणार? आता मी ठरवलं, लोकांना शिकवेन, त्यांना संघटित करेन आणि अन्याय विरुद्ध संघर्ष करेन. ही शिकवण मी बाबासाहेबांकडून घेणार. जाता जाता मी एवढेच बोलते की संविधानात असे लिहिले की सूर्य चंद्र असेपर्यंत मिटणार नाही, ऋण बाबासाहेबांची या जन्मात फिटणार नाही, या जन्मात फिटणार नाही. जय भीमराव, जय शिवराय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब अँड शेअर करा. Thank you.